नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता e KYC साठी अजूनही भरपूर बहिणींचे वेगवेगळे प्रश्न आहेत. बऱ्याच बहिणींना e KYC बद्दल भरपूर अजून समस्या आहेत, कारण की e KYC बद्दलचे जे समस्या आहेत, प्रश्न आहेत ना, त्या बहिणींचे काही संपत नाही आहे. त्यामुळे पुन्हा आता आपण खूप मी तुम्हाला सोप्या आणि साध्या भा साध्या भाषेमध्ये आणि एकदम साध्या सरळ सिंपल भाषेत तुम्हाला सांगत आहे की e KYC कशी करायची आणि e KYC आपण आता म्हणजे नव्याने e KYC कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगत आहे नवीन पद्धतीने आणि अगदी सोप्या भाषेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी e KYC कशी करायची ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघूयात. तर लाडक्या बहिणी, तुम्ही खूप बहिणींची कमेंट आहे, त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा दाखवत आहे की e KYC कशी करायची ते. तर लाडक्या बहिणी, e KYC करताना कुठलीही काही चूक करू नका आणि e KYC करताना प्रत्येक आपला शब्द, आकडा, जे काही आधार नंबर असेल तर तो व्यवस्थित आणि शांततेने टाईप करा. तर जेव्हा तुम्ही आपल्या वेबसाईटवर जाणार तेव्हा अशा पद्धतीने पेज ओपन झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर पेज ओपन झालं तरच समजायचं की तुम्ही ओरिजिनल आणि सरकारी वेबसाईटवर गेलेले आहात. आणि जर तुमचं असं पेज ओपन झालं नाही तर तुम्ही खऱ्या वेबसाईटवर नाही असे समजायचे. इथे दोन वेबसाईट दाखवते आहे बघा, मी दोन पेज दाखवते आहेत. जे डावीकडचं पेज जर असं तुम्हाला ओपन झालं तर समजायचं की ती खोटी वेबसाईट आहे. आणि जर उजवीकडे तुम्ही दाखवत आहे त्याच्यावर बरो बरोबरची खूण आहे दाखवली बघा आणि बाण दाखवला आहे पिवळा, तर अशा तर अशा पद्धतीने जर पेज ओपन झालं तर समजायचं की तुम्ही खऱ्या वेबसाईटवर गेलेले आहात. आणि तुमचं अशा पद्धतीने बघा असं ब्लिंक होतं आणि तिथे येतं की लाडकी बहीण योजना आणि e KYC साठी तुम्ही इथे क्लिक करा, येथे क्लिक करा असे येतं बघा, आणि ते असं पूर्ण ब्लिंक होत असतं. तर तुम्हाला KYC साठी तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आहे म्हटलेलं लाभार्थी आधार क्रमांक, तर तुम्हाला इथे लाभार्थीचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे बघा. इथे आलेला आहे लाभार्थी आधार क्रमांक, मग इथे तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीने ज्या लाडक्या बहिणीला लाभ घ्यायचा आहे, ज्या लाडक्या बहिणीने तिच्या नावाने फॉर्म भरलेला आहे त्या लाडक्या बहिणीचा इथे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे पुढे कॅप्चा कोड येणार बघा, इथे कॅप्चा कोड आलेला आहे. इथे तुम्ही कॅप्चा कोड भरायचा आहे. इथे कॅप्चा म्हटलेला आहे आणि डा बाजूला जो दिलेला नंबर आहे तो नंबर तुम्हाला आता या चौकोनामध्ये तुम्हाला तो कॅप्चा नंबर भरायचा आहे. कॅप्चा नंबर तुम्ही भरल्यानंतर तिथे खाली येतं बघा, मी सहमत आहे, इथे तुम्हाला टच करायचं आहे आणि इथे तुम्हाला मी सहमत आहे याच्यावर टच केल्यानंतर मग तुम्हाला तिथे पुढे ओ टी पी येणार, मग तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं ते पूर्ण म्हणजे इथे पहिली पायरी तुमची e KYC ची पूर्ण होते, म्हणजे हाफ KYC तुमची तिथे पूर्ण होते. तर एवढीच KYC तुम्हाला करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुढे काही करायचं नाही. नंतर यापुढची KYC तुम्हाला करायची नाही, कारण की तुम्हाला यापुढची KYC आता करायची नाही आहे. आणि तुमच्याकडे जे काही डिवोर्स पेपर आहेत किंवा वडिलांचे मृत्यू दाखला आहे तो तुम्हाला घेऊन जायचा आहे अंगणवाडी कार्यालयामध्ये. अंगणवाडी कार्यालयामध्ये घेऊन गेल्यानंतर अंगणवाडी सेविका ते काम पूर्ण करतील. तुम्हाला तिथे फक्त जाऊन तुमचे कागदपत्र द्यायचे आहे आणि एवढीच KYC तुम्हाला घरी म्हणजे तुमच्या मोबाईलवरून करायची आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप सोपं आहे आणि खूप साधं आहे. पहिली पायरी म्हणजे हाफ KYC तुम्हाला फक्त पूर्ण करायची आहे आणि बाकीची राहिलेली KYC आता अंगणवाडी सेविका करणार आहेत. तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जायचे आहे, अंगणवाडी कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला तुमचे कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. डिवोर्स पेपर तुमच्याकडे असेल तर डिवोर्स पेपर न्या सोबत आणि वडिलांचा मृत्यू दाखला असेल तर तो घेऊन जा. बस हे दोनच कागदपत्र लागणार आहे आणि तुम्ही ते दोन्ही कागदपत्र घेऊन जायचे आहे आणि अंगणवाडी सेविकांना द्यायचं आहे आणि सांगायचं की तुम्हाला एवढी माझी e KYC पूर्ण करून द्या, एवढं तुम्हाला फक्त सांगायचं आहे. आणि तिथून पुढे सगळं जे काम आहे ते अंगणवाडी सेविका पूर्ण करणार आहे. तर आहे की नाही किती सोपं आणि साधे आणि सरळ भाषेत तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते पण तुम्ही घरच्या घरी करू शकतात मोबाईलवरून आणि दोन मिनटं पण नाही लागत. तर फक्त एवढंच आहे की तुम्हाला आता वेबसाईट म्हणजे नवीन नव्याने वेबसाईट आल्यावर तुम्हाला अशा पद्धतीने e KYC करायची आहे. किंवा आता जी वेबसाईट आहे ना, आता ज्या वेबसाईटवर तुम्ही जी सुरू आहे त्या वेबसाईटवर पण तुम्ही फक्त हाफ KYC पूर्ण करा. हाफ KYC पूर्ण केल्यानंतर बाकीचं पुढचं काही करू नका. ज्यांच्याकडे पेपर्स आहे त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. तर तुमच्याकडे जर पेपर्स असेल तर तुम्ही ते पेपर्स तुम्ही घेऊन अंगणवाडी सेविकांकडे जा, म्हणजे तिथे त्यांच्याकडे कागदपत्र दिल्यानंतर तुमची जबाबदारी संपली. मग नंतर लाडक्या बहिणी, बस किती सोपं आणि साधे आणि सरळ भाषेत तुम्हाला सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणी, तरीसुद्धा आता अजूनही काही बहिणींना समस्या असेल, e KYC बद्दल प्रश्न असतील, अडचणी असेल, काही तुम्हाला शंका असेल तर मला कमेंट करत राहा. मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार आणि लगेचच तुम्हाला सर्व उपाय सांगणार, पर्याय सांगणार की काय करायचं पुढे, आता काय समस्या आहे तुमची, काय तर त्यावर काय पुढे करायचं आहे, हे सगळं मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी, काळजी करू नका आणि लवकर e KYC पूर्ण करा, तरच तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू मिळत राहणार.
तर लाडक्या बहिणी, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल हा पर्याय निवडा, तरच तुम्हाला माझा पुढचा नवीन व्हिडिओ मिळेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हां, सो thank you.